राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सकाळ सकाळी ना देवाचं नाव घेतलं थोडं बरं वाटतं. आणि स्टोरीचा विषय बघू, पण तुम्हाला एक सांगतो, आईला आपलं पैसे गेलं का कुठं, काय मामाने खाल्ले बिल्लं काय, असं काय म्हणता आणू नका. ती काल पाऊस होता म्हणून तो व्हिडिओ काढता नाही आला. संध्याकाळपर्यंत मी प्रयत्न करतो 100%. बाकी सगळं ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हाजोडी म्हणून ते कुणी एक रुपयासुद्धा पाठवू नका. टार्गेट पूर्ण झालं आहे, 738 रुपये एक्स्ट्रा माया बोखंडी बोजा चढला आहे उलटा, म्हणजे 738 माझ्याकडे आहेत, तो काळजी करू नका. आजची जी स्टोरी आहे ह्या स्टोरीमध्ये सांगायला थोडी अवघड, तुम्हाला खरं सांगतो. काय होतं, कमरेपर्यंत उतरायचं पाण्यात, गढूळ पाण्यात बरं का, चिखलात घाणीत, गुडघ्यापर्यंत उतरायचं का गोठ्यापर्यंत उतरायचं, हा थोडा प्रश्न असतो मला. मग ते काय होतं, कधी कधी स्टोरीच अशी असती की ती तशा प्रकारे सांगितली जाते. हा वाईट सोडून द्या, चांगलं घ्या. आता कसं आहे, तीन गोष्टी ध्यानात ठेवा, लय महत्त्वाच्या आहेत. एक, उत्तम ध्येय असलं पाहिजे, तरुणांसाठी सांगतो, स्टोरी लय गरजेची ही. उत्तम ध्येय असलं पाहिजे. दोन, चांगले विचार असले पाहिजेत. आणि तीन, जीव लावणारी माणसं ज्याच्याकडे आहेत ना त्यांना कधी सोडायचं नाही. एवढं चाललं ना ओकेच कार्यक्रम झाला माझा. हा म्हणजे जिंदगी जिंगालाला झाली म्हणायचं आपली. आपल्या स्टोरीकडे जाऊ. आता स्टोरी हरियाणा राज्यातली. हरियाणाची ओळख थोडी वेगळी आहे, लक्षात घ्या. डांबीस डॅशिंग रगेल थोडी जास्त माणसं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हैस, आणि हरियाणा म्हैस फेमस आहे बघा. म्हैस, म्हशीचं दूध, पैलवानचा नाद, दबंग गाड्या आणि त्या पेट्रोल बुलेटन दुनियादारी ठोठोस नुसता, असा थोडासा एरिया आहे. चांगली माणसं आहेत. ह्यामध्ये किशन शेखावत ही केस वागायची आणि ती त्याचा मी ही स्टोरी का निवडली, आपल्या जीवनात हा प्रसंग लय वेळा येतो, मग त्याच्यासाठी काय सावधगिरी घ्यायची तुम्हाला 100% क्लिक होणार, माझी खात्री. ध्यानात राखा. काय झालं बघू आपण आता. किशन शेखावत 17-18 एकर जमीन त्या ठिकाणी, म्हणजे मोठा बागायतदार म्हणायचं. एक शेतीला व्यवसाय असावा, शेती काय गड्या करून बी करून घेता येते मोठ्या लोकांची बरं का, हा गरीबाला राबावं लागतं, त्याला पर्याय नाही. किसन शेखावतची दूध डेअरी, दूध डेअरीमध्ये त्यांनी कमिशन थोडं कमी मिळतं, मग त्याच्यात अधिक जोड लावली, चिलिंग करायचं दूध, घेतलेलं दूध चिलिंग करायचं, नंतर ते पाठवायचं. बरं, बऱ्यापैकी अर्निंग होतं, म्हणजे इन्कम होतं, सगळं सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्याच्या घरापासून, त्याचा जो बंगला आहे त्याच्यापासून थोड्याच अंतरावर, अगदी 100 फुटावर म्हणा किंवा 200 फुटावर म्हणा, अशा आसपास एक कुटुंब राहायचं. राय कुटुंब. दोन पुरी होत्या, एक 26 वर्षाची होती आणि एक 24 वर्षाची होती. ते थोरलीचं नाव आहे दीपा राय आणि धाकटीचं नाव आहे आरती राय. ह्या दोन बहिणींचा विषय असा होता, वडिलांची गरिबी, आईची गरिबी, पण कधी कधी म्हणजे ना गरीबसुद्धा माजूर असतं, तशातला प्रकार होता. हे जगात चांगली वाईट सगळी लोक आहेत. ह्या दोन बहिणी कळल्या की तुम्हाला स्टोरी कळली. त्या बहिणींची मानसिकता तुम्हाला सांगतो. दोन म्हशी होत्या, दूध घालायचे किंवा थोडंफार आई कामाला जायची कधी कधी. ह्या दोन बहिणींच्या त्यांना लय मोकळी सोडली म्हणा, आईबापाने संस्कार नाही केलं म्हणा, आईचं लक्ष नाही पोरींच्या, कशामुळं का होईना, पण शाळेच्या आईला गोडा लावून टाकला त्यांनी. ती दहावी बारावीत का दहावीत का बारावीत ते फेल झाली. शाळेचा विषय संपला, नोकरीचा विषय संपला. मग आता पोरीची जात उकांड्यासारखी वाढती. बापाच्या डोक्यात एकच, दोनाचे चार करून द्यावं. थोरलीचं लग्न केलं आणि करायचं कारण वेगळं होतं. तिने थोडं गुण दाखवायला सुरुवात केली इकडं. निम्फमिन्या नव्हता तो, पण पोरगी अतिशयाने होत्या. अतिशयाने म्हणजे कसं, ते आईला गुरकून बोलायच्या, बापाला गुरकून बोलायच्या. आईला मला हाय तर पोरगी ही उलटं बोलती, हिने उद्या काय कुठं नाही केलं की माझ्या मिशाला कांदा बांधलंच म्हणला. आता त्याला असे म्हणजे प्रामाणिक आणि सच्चा माणूस लय येतो की आबरू जाऊ नाही समाजात. ज्या समाजात आपण लहानाचं मोठं झालं, जी लोक आपल्याला ओळखतात त्यांनी आपल्याकडे तोंड फिरून जाऊ नये, ही परिस्थिती आजची. तिने थोडा कुटाणा केला, गेली एक दोन दिवस पळून, परत आले माघारी. यांनी विचार केला, म्हणले जाऊ द्या गाडी, इथं परा नाही तारारीरीच. त्यांनी लगेच ठरवलं, आता खपत यात, त्यात काय वाद नाही. म्हणले पाटकुनी जाऊन द्या. पार तिला नटावली, सजावली, खर्च केला, कर्ज पाणी केलं, दुनिया केली. आपल्या तुडीचं तुडीचं म्हणजे गरिबाला गरीबच भेटतं त्याला दिले. आता गरीबसुद्धा बांगला पाहिजे म्हणते, काय करायचं? पण ते त्यांना ते स्थळ मिळालं, त्यांनी ते पाठवले. दुसरीची सेम कंडिशन. थोरलीला जी दीपा होती, एक मुलगा झाला, ती सासूरवास नाही पटून घ्यायचा, कुणी बोललेलं खपून नाही घ्यायचं, ह्याच्यावर तोंड टाक, त्याच्यावर तोंड टाक, तोंड टाक, त्या नवऱ्याला उलटं पालटं बोल. नवऱ्याने एक दिवस दाब खावली, आली गाडी घरी, मला मारलं. आईला म्हणले का काय अवघड झालं बा. ही नाद एखाद्या गोष्टीचा होता. हा, आता काय कसं नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, तसा प्रकार गेला त्या मोबाईल डबड्याचा नाद. तो इतका नाद 8-8 तास 8-8 तास मोबाईलवर, अशी रील काढ तशी काढ, झाले असते ना 5,000. थोरली दिसायला एवढी देखणी होती, पण दाखठीला देखणी होती. आरतीला वाटलं आईचं बापा संस्कार घेण्याऐवजी आपण थोरल्या बहीण आईश करते तिकडे, म्हणले मोबाईल बघती, शिरा करून खाती, ती प्लॅस्टिकचं तांदूळ नाही काय म्हणतात त्याला, ते मॅगी बिगी उकडून खाती, चला आपलं, आणि बोलणारं कोणी नाही. ही मानसिकता ज्यावेळेस पोरींची होती की आपल्यावर कोणी बोललंच नाही पाहिजे, ध्यानात ठेवा. तुमचं आमचं असं आहे, आपला बाप जर समोर उभा राहिला ना बाप, ते डोक्यात विषयच नाही बाबा बाकीचा. हा दहशत कुणाला तरी बेलं पाहिजे ह्या जगात. तुम्ही नाही कुणाला आई वडील नाही समजा दुर्दैवाने तुमचे, तर कमीत कमी बायकोला तरी घाबरा, कुणाला तरी घाबरलं पाहिजे माणसाने. सोयर सुटलं ना हा अवघड आहे, सोयर नाही व्हायचं, सैराट नाही व्हायचं. ह्या दाखठीने बी ती कुलून दिला नावला, अरे भाऊ घरी. आता बापाचं तर तुम्हाला सांगतो बीपीच वाढला, दोन दोन पोरी घरात आणि ते न ऐकणाऱ्या पोरी, दोघींनी आपापल्या पद्धतीने. आता शरीराची भूक आहे तशी, वरची भूक खालची भूक काही सांगतो तुम्हाला सगळं माहिती, लपून छपून कुठंतरी असतंच. सकाळच्या बारे बापान दार काढले की 7-8 लिटर दूध होतं म्हशीचं, त्या बारकीने बादली उचलायची आणि बारकी दिसायला देखणी की हा जो किशन शेखावत याच्या डेअरीवर हजर दूध घालायला. ते लाजणं मुजणं नखरान आमकन तमकन, चार माणसं बेसायचं. किशन शेखावत हा माणूस तसा बैलगाडा, गरीब, 2 मुलं आहेत, बायको आहे, पैसा आहे आणि न मागता आलेला माच पण आहे. ते समीकरणच आहे. हा 1 अधिक 1 2, याचं 1 अधिक 1 22. 22 म्हणजे कसं, 22चा अर्थ वेगळा असतो जरा, म्हणजे कसं तुम्हाला आतलं सांगतो. बायको असून पण 10-20 जणीशी शरीर संबंध करून तोंड वासून जायचं, असे बऱ्याच जणांच्या आत असतं, बाहेर नसतं ते आत, असा विषय म्हणजे पागळणारा गडी. हा बरं, असं नका रगेल होतं, उकाळलेलं दुधात 2 थोडं गावरान तूप टाकून पिणारा माणूस होता, पहिला पैलवान बी होता, तिकडं बरेच पैलवान असतात म्हणजे त्या भागात. तिचं लाजणं मुरडणं ही ती, आता ती काय सकाळ सकाळ रामपाऱ्यात ती तसली झिरो फिगर बघितल्या हो, ह्याला तर थोडा गरम झाल्यासारखं व्हायचं. आईला म्हणला कवर म्हणला, तर एक दिवस म्हणला उलटं पालटी करावंच लागेल म्हणला, मला ही जमत नाही म्हणला असलं. त्यांनी डोकं असं म्हणलं योग्य संधीची वेळेची वाट बघू आपण. पण माणसात काय करता येत नव्हतं ना, एक स्टेटस असतं, नकली स्टेटस म्हणतात त्याला. ज्या माणसांना तो दबतो, ज्या माणसात बुवा ह्याच्यात काय नको करायला, तो जर मेला बायची तर ही माणसं विचार करून आपल्याला त्या कुटुंबाबद्दल किती येणं जाणं आहे, आपल्या कुटुंबाबद्दल त्या आपला काय स्वार्थ आहे हे बघूनच मैतीला येणार आहेत. नाही तर आज मैतीला सुद्धा त्या कोरोना पिरियडपासून लोकांची माणुसकी 70% कमी झाली अशी परिस्थिती आहे. पण आपलं आपण आपल्यापुरतं सुधारलं, आपलं चार भिंतीच्या आतलं जे कुटुंब आहे त्याच्याकडे लक्ष दिलं ना, डोक्याला ताण नाही असं मला वाटतं. कसंही वागा पण अति करू नका. झालं इथं काय झालं, यांनी फक्त ती बारकी जी होती आरती बघून ठेवली, आरती राय.
ह्या दोघींचा विषय काय झाला तुम्हाला सांगतो. ही पगाराचा दिवस असतो, महिन्यातून एकदा पगार व्हायचा. आता आपल्या आमच्या भागात तिथं 10 दिवसाला पगार होतो दुधाचा बरं का, महिन्यात 3दा, पण ते तिथं महिन्याने होता. पगाराच्या दिवशी ही आरती जायची. जास्त माणसं मिणसं थोडी कमी असली की बाईचं पोरगी चावटच रिटर्न आलेली नवऱ्याकडून, पण लय साळसूतपणाचा शाजूकपणाचा आव आणायची. माणसं आहेत बा नको जायला माणसं. मग 4-2 झाला माझा साईडला सारा लेडीज आहे, त्याचा पगार देऊन द्या आधी, तिचा पगार आधी बसायची. मग ती पावती असते त्याच्यात, हां ही ते तुझे पैसे. जे दुधा धंदा करतात किंवा जे शेतकऱ्याला सगळ्यांना माहिती आहे की ते जो पगार वाढतो डेअरीचा चेअरमन म्हणा तुम्ही, भली मोठी कॅश त्याच्या शेजारी असते. 500च्या, 100च्या, 20च्या, 10च्या, जसं लागेल तसे पगार चिल्लर सुद्धा ठेवावं लागते. 2 रुपये, 2 रुपये सुद्धा सोडत नाही आज कोण, 1 रुपया सुद्धा सोडत नाही. काही करोडपती हा बाकी सोडतात, करोडपती नाही सोडत, जाऊन द्या मरू द्या. आता इथं तिने ती कॅश बघायची किती लई. तिने आली आणि त्या थोरल्या बहिणीच्या डोक्यात एक गोष्ट घातली. म्हणली हे बघ, ह्या जिंदगीत काय मजा नाही, म्हणले आपल्याला लय मोठा माल आहे, लय पैसे होतं, म्हणजे कुठलं उचलत नाही एवढं पैसे होतं. म्हणजे डिग्रीचा पगार असतो. नाही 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 नाही, आपल्यालाही पैसे हाणायचं. बघा दीपाराय आरतीराय दोन बहिणीचा विचार म्हणली. आणि ह्या दोघींना दागिन्याची एक लय खोड होती, दागिन्याची सोय होती. आपण 2 म्हशीचं दूध घालून फक्त 2 टाईम पोटाला खाणार आहे, आणि आपले ते भिकारचोट प्रिय करेत, सॉरी ठोके करेत, त्यांच्या ठोकेकरांच्या फक्त ती काय म्हणले अशीच आहेत, म्हणजे बिगर पैशाची. हा ह्यांच्या आपलं काय वागण्यासारखं दिसत नाही. हा ही आपली जी श्रीमंतीची बुकी आणि हजार म्हणतात स्वार्थ. हा काम, क्रोध, मद, मोह, मत्सर ह्यापैकी षड्रूपांपैकी तो प्रकार एक. त्याच्याकडे ना ती मायाकडे आलं पाहिजे असं. मग इथं डोकं ते नेलं दोन म्हणले कसे लुटताय त्या, कसे लुटताय त्या, एवढं मोठं ते बांगला आहे तिथं तर जाऊन लुटणं अशक्य आहे. म्हणले थांबा, लुटायला एक पर्याय. थोरलीन डोकं लावलं बरं का, ती जरा जास्त वस्ताद होती. एक प्लॅन करू म्हणले आपण. घरी आणलेले पैसे लुटणं अशक्य आहे, पण घरी आणताना पैसे लुटणं शक्य आहे. बँकेतून तिथपर्यंत, तिथून 17 किलोमीटरवर ॲक्सिस बँक, व्यावसायिकृत बँक, ह्याच्याकडं गाडी होती आपली स्विफ्ट डिझेल VDI, चेअरमनची गाडी घेत्याच, कधी कधी कर्जाने घेत्यात, लोकांना दिसलं पाहिजे मी चेअरमन आहे. ह्या मोठ्यापणातच दुनिया मोडेल तुम्हाला सांगतो. हा त्याच्या डोंगा मग असलेलं कर्ज कोण बघत नाही, पण त्याला कसं लोकाला दिसायला मात्र मी फतर ही पाहिजे. आमच्याकडं आमच्या गावात सुद्धा एक माणूस असा आहे की एक अंगठी सोन्याची आणि दुसरी अंगठी बेंटेकची आहे. मग मला आतला विषय माहीत, म्हणलं मग नाही हे एक ओरिजिनल सोन्याची ना, मग ती पाणी दिलेली, मग ती कायसाठी? आणि ते म्हणला समाजासाठी असते. ह्या जगात कोण काय करीन सांगता येत नाही, म्हणून चलू द्या, मी कोणाला कशा सुख तसं जगून द्यावं, आता आपलं काय म्हणणं नाही. ही म्हणली लुटायचा पण असा त्या ज्या दिवशी ही घटना घडली 3 फेब्रुवारी 2025, ह्या 3 फेब्रुवारी 2025ला दोघींचं प्लॅनिंग असं झालं की पैसा लुटायचा असेल तर त्याच्या पुढं आमिष टांगलं पाहिजे. हां, एक जुनी जुनी एक स्टोरी होती. गोडा पळतच नव्हता त्या टांग्याला. त्या तिथून 2-3 फुट अंतरावर असा लुसलुशीत कवळा घास खायचा त्याचा, त्या माणसाने टांगून ठेवला. अँगल पट्टी जोडली 3 फुटावर, ती तोंडाने ते खाण्यासाठी ते लागलं चालायला. ती सगळं काम करायचं पण तो घास का त्या तोंडाला लागत नाही का, तो लांबच आहे ना. हा ह्या 4 पावलं गेलं की ते घास 4 पावलं पुढं जाणार. आमिष म्हणतात. आणि ह्या आमिषापासून आयुष्यात वाचायचे. ह्या स्टोरीतून हे आमिष फक्त तुम्ही लक्षात ठेवा. म्हणले डोकं लावा आपण, मी जाणार बँकेत, थुरली म्हणली दीपा, तो कॅश घेऊन कधी एक्झिट म्हणजे बाहेर होतोय रोडला, गाडीत बॅग घेणार, त्याबरोबर काय कोणी नसणार, तो एकटा असला तर कार्यक्रम. तू आपल्या गावाकडे जो रस्ता फुटतो ते गाव आणि ती बँक 17 किलोमीटर अंतर आहे, त्या ठिकाणी उभं राहायचं आणि त्याला लिफ्ट मागायची. तू त्या गाडीत बसली की त्याला शरीर संबंधात द्यायचेच. त्या काय ते काय होतं कधी कधी आहे ना, अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत ना, ते काही झालं त्यांनी स्वतः किती पण ढोल वाजवले ना, किंमत 300च. हां, त्या जागेची किंमत 300. पण हे नीचे ज्या महिलेचं ना, तिचं आयुष्यात काही चांगलं होणार नाही. कारण तिच्या जो देवीचा अंश आहे ना, तो देवीने का जो काढून घेतला असतो, ती कायदेशीर झाली असती, राक्षसीन झालेली असती, ती डाकीन झालेली असती. फार भयानक घटना आहे तुम्हाला सांगतो. ती ठरलं आता तारीख उजवली 3 फेब्रुवारी. थुरली दीपा गेली बँकेत. गावातली चुकून एक तिथं दुसरी एक महिला आणि तिचा नवरा आलता. आता गावातला माणूस म्हणलं ते महिला बसलेली, बोलली कसं काय बरं आहे का, इथे बँकेत खातं पण नाही हा. हा म्हणली बरं आहे, तर ही झाली साईडला बसली. तो सागर आला, त्यांनी ती कॅश घेतली. कॅश होती 12,30,000 रुपये. सॅक टाईप आपलं, त्यात ती कॅश भरली. आणि त्याला ते माणूस गाळ कधी बसतो बघा, रुटीन बेस असलं म्हणजे तुम्ही डेली ते काम करत असला ना तर गाळ होतो, ध्यानात ठेवा. तसं गाळ व्हायचं नाही, सावध राहायचं. बॅग घेतली, स्विफ्टचा दरवाजा खोलला, ड्रायव्हर सीट तो बसणार आणि किन्नर सीट मोकळीच आहे ना, आपल्या म्हणजे आपली डाव्या बाजूची पाहिजे तर ठेवतो. त्या बिचकीत आपली ती बॅग टाकली आणि लावून घेतला. आत बसला, गाडी चालू केली, सेंट्रल लॉक लागलो म्हणजे विषय संपला. त्याला वाटलं मी सुरक्षित आहे, पण सुरक्षित ह्या जगात कुणीच नाही. इंदिरा गांधीला गोळा घातला तर आपण कोणी असं असतं. तिथून तिने फोन करून सांगितलं, गाडी आली, बसलाय, निघालाय. शी बरोबर तो फाटा जो फुटतो हायवे सोडून गावाकड, तिथं उभी राहिली धाकटी आरती, चांगली मस्तपैकी साडी बिडी बिंबी मोगळी. हा, ती तसं वातावरण ठेवावं लागतं. हा, ही कसं आहे, मध असन तरच मासे येणार आहेत, मुंग्या येणार आहेत, मुंगळा येणार आहे, मध असन तर बिगर मधाच येत नाही, लय दुनियाचं अवघड आहे. जशी गाडी वळली, एक छानसं स्माईल आणि एक छानसा सिग्नल, ते सिग्नल असा होता. ती थंबनेल बिमनेल बघा, त्यामुळे ते थोडं त्रास होतं ते बनवायला. ती यायची घरी, पुढचं ओळखून घेतो. परीक्षा आहे जीवनाची, इथं काय करावा. नियती एक गोष्ट क्लिअर हो का, तुम्ही लय वाईट जरी असला ना, वाईट कृत्य करणार ध्यानात ठेवा, तरी एक सिग्नल तुम्हाला मिळतो. का तर तुम्ही वाईट जरी असला तरी तुम्ही शिवरात्रीला उपास धरलेला असतो, तुम्ही वाईट जरी असला तरी आखाडी एकादशी धरली असती, वाईट जरी असला तरी म्हणजे माथा टेकलेला असतो किंवा स्वामींची भक्ती केली, काही विषय असू द्या, एक सिग्नल मिळतो, तो सिग्नल कॅच करता आला पाहिजे. की गाडीत कोण नाही, पण याला वाटलं आईला आपलं वाटावं मिशन, मग आपण हेन तेन कॅश आहे तुझ्याजवळ 12,30,000. तिला बघितलं की यांनी गाडी थांबवली, थांबवली की आता तिला घ्यायचं कुठं, तिथं दिसली पाहिजे, तिथं कॅशची पिशवी तिच्या पाय तिच्यावर पडणार. मग त्यांनी ती करता म्हणला सेंट्रल लॉकिंग केलं, म्हणला बसा माग, कारण कॅश होती म्हणून कॅशला जपण्यासाठी त्यांनी तिला मागं बसायला सांगितलं. बसली तर बसली, मधोमध बसली. कुठल्याही चारचाकीमध्ये महिलांसाठी सांगतो, जी मधलं सीट आहे ना, मध्ये बसायचं नाही कधी. का माहिती आहे का, तुम्ही मध्ये बसला की समोरच्या आरशातून तुमच्या लाईन मारली जाते ड्रायव्हरकडून, इकडच्या माणसाकडून. म्हणजे ते जर वाईट असतील तर ही दुनियाचं सांगतो तुम्हाला कसं आहे, महिलांनी सुद्धा सावध हो, कडेला बसा, काय फरक पडत नाही. आणि ते ड्रायव्हरच्या वर असा डाव्या हाताला वर एक आरसा असतो, प्रत्येक गाडीत असतो, त्याच्यावर हमेशा ध्यान ठेवायचं की समोरील व्यक्ती सरळ बघून गाडी चालवती, खड्डं बघून का माझं खड्डं बघती, बेकार काम आहे ज्या दुनियाचं, सावध व्हायचं. ह्या घटनेमध्ये ती जी बसली मध्ये मध्ये बसली की यांनी लगेच डावा हात वर केला की लगेच सेट केला. सेटिंग लागतं प्रत्येक गोष्टी, सेटिंगशिवाय काय होत नाही हो. त्या आरशात सेटिंग लागतं कसं, आता क्लिअर फक्त असे डोळे आले पाहिजेत, तुम्हाला कळायचं नाही आतलं ते. टाकला गिअरन वळली गाडी, 70-80 सहज चालणारी गाडी त्या दिवशी 40ने चालत होती. का बोलण्यासाठी एका हाताने टाळे वाजत नाही. मग तिने केली सुरुवात. आता हे विषय इतका गहन आहे की ती स्वतःहून सुरुवात केली बोलायला, कारण टार्गेट आहे ती बॅग. तुम्ही डेअरी वाचल्यावर बोलत नाही, पण असे चांगले बोलता की मला वाटलं थांबवताय का नाही, ओळख आहे का नाही, विसरला गरीबाला बरं का. तुम्हाला विसरून कसं जमन, अहो तुमच्याकडे जे आहे ते आमच्याकडं थोडंच आहे का. म्हणजे आमच्याकडं काही 2 म्हशी आहेत बा आमच्याकडं, तसं नाही, तुमच्याकडं जे सौंदर्य आहे ते काय आमच्याकडे आहे का. मग थोडी लगेच लाजले बोजली, यांनी ती लाजलेली बघितलं की याला बी थोडं गदगदून झालं, बरं वाटलं. दोघांच्याही डोक्यात काही दोन, आता थोडंसं आहे ना सांगतो 2 मिनटाचं, तुम्ही मला सांगून देत नाही, तुम्ही मी सांगायला तुम्ही म्हणता लय, तुम्ही काय म्हणता, तुम्ही कमेंट तशा करू नका, तुम्ही लय लांबू नका, लांबू द्या, काय होत नाही, राहू द्या.
ऑक्सिटोसिन, डोपामाइन ही जी संप्रेरक मेंदूत आहेत, ही स्त्रवली ना ते हॅपी हार्मोन्स आहेत. हॅपी हार्मोन्स म्हणजे आनंद उत्पन्न करणारे ग्रंथी आहेत. माणूस कसा बांधलाय बघा, ही अजब लिहिलं आहे देवाची, तुम्हाला सांगतो. हा, ते कासवीची पिल्लं आहे का, बिगर दुधाची मोठी होत्यात बघा. पिल्लं झाले बिगर दूधच नाही त्यांना, देवाने दूध दिलं नाही त्यांना, कशी मोठी आहेत माहिती आहे का? त्या आईच्या भोवती फिरते, पण त्या आई फक्त पाहते त्यांच्या, पाहून ती मोठी होत्यात. किती विषय ही कळून घ्या तुम्ही जग. फक्त पाहून, तिला दूध दिलेलं नाही, दूध दिलेलं नाही. इथं म्हणले हे झालं ऑक्सिटोसिन हार्मोन्सपर्यंत आलतो. थांबा, तिकडून तर काय फुल स्त्रावलेलं होतं, गरम होती केस पाठीमागची सीटावर बसलेली. का टार्गेट आहे ना, याला याला गुतायचं आहे. हा माझात आहे, हा ताकदीच्या माझात आहे, हा पैशाच्या माझात आहे, हा मी कोणतरी आहे आणि समोरचा गरीब आहे, त्याला काय किंमत नाही. ही ह्याची मेंटॅलिटी. कार्यक्रम गदाळा. ह्यो मानला काय तुम्ही लक्ष देत नाही आमच्याकडं, आता मग सगळे पण तुमसारखं हे नाही, एखाद दिवशी देखील लक्ष आमच्याकडं, फिरायला बिरायला जाऊ आपण, हे डायरेक्ट ऑफर. तेच पाहिजे होतं. तिकडं काय म्हणले मी तुम्हाला कधी नाही म्हणलं, पण मला घरच्यांचे तुम्ही कुणाला सांगता काय होता. मग आज तर म्हणजे तुम्हाला सांगते, माझा पण खरंच मूड आहे असं इतकं स्लोली म्हणजे, कारण 17 किलोमीटर क्रॉस करायचं, 2-3 किलोमीटर निघून गेले होते. आज पण माझा लय मूड आहे. म्हणलं ते गड्यालाच कळायला पाहिजे, बायची त्यात कवर बोलणार हो असं तसं. एवढा सिग्नल एका कामांध पुरुषासाठी, शारीरिक संबंध प्रस्थापित होण्यासाठी, खोंड्या लफडं करण्यासाठी पुरेसा असतो. लय नाही लागत त्याला, फक्त सिग्नल येऊस तर वारे महाराज. तिकडून फक्त त्याची ही लफड्यावाली आहेत ना, यांना फक्त तिकडून वाहन आली ना मग हे गाभारतात की तिकडून राग डोळं त्यांचं बॉडी लँग्वेज त्या स्त्रीची कशी, ती स्त्री थोडी स्लोली घेतलं, गप बसली, हसली, हे लगेच मोका गेला बसला, मिठीत गेला बसला, असा प्रकार असतो बरं का. आणि वाहन टाकले की सनाट पडते, सांगू नको कोणाला बा चुकलं बा, संपला विषय. लय अवघड दुनियाचं. याने ओळखून घेतलं, तलंग करकार करते. आता ही थोडं ग्रामीण भाषा आहे बदल तो खूप काटून सांगतो. कोंबडीचं पिल्लू मोठं झालं, ती कोंबडी कोंबडी व्हायची आधी जी अवस्था असते आपण त्याला कुमारिका म्हणू, कुमारिका कोंबडी, तलंगमध्ये तलंग. ते तलंगचा विषय थोडा वेगळा आहे. ही जगले विचित्र जाणून घ्या तुम्ही. तलंग ही करकार करकार करते अंड्यावाल्या, तसा प्रकार. आली बाई अंड्यावर आणि गडी येडच, त्याला काय त्याला हे कळ नाही. हा जो किशन शेखावत मला थांबा, कुणालाही सांगणार नाही, काय नाही, आणि काळजी करू नको, मी आहे ना म्हणला. हा, पैसा एवढा आहे की काय करावा ते कळाना. हा, फक्त कसं आहे, इमानदारी माझ्याबरोबर राहायचं, तू माझा न मी तुझी. शब्दाला शब्द बिडला. ह्यांनी काय केलं, डोकं लावलं. आता त्यावेळेस माणसाचं दिमाग वाईटकडे लय भारी चालतं, एक नंबर. हा, वाईटकडे इतकं भारी चालतं की ते 90 भरल्यावर पाणी परफेक्टच टाकणार. इतका टॅमी नाही काय काय लोकांचा 90 भरण्याचा, काय खतरनाक, एक टिपका खाली नाही, एक टिपका वर नाही. हा, तसं ह्यांनी लगेच मला जागेचा विषय असा होता की फक्त गाडीचाच कार्यक्रम रंगारंग करायचा होता आणि जागा त्याला आडोसा पाहिजे होता. बंद पडलेला डाबा तिथून 7 किलोमीटर, त्या डाब्याच्या पुढं पाण्याची टाकी होती. ट्रक ड्रायव्हरला ते कपडे धुण्याला, ह्याला त्याला आंघोळीला रस्ता, पाण्याची टाकी पाठीमागं डाबा, त्या पाण्याची टाकी आणि हा डाबा ह्याच्यामध्ये गाडी घातली. दिसायचा प्रश्न नाही, रोड येणार लोकांना. आता चेअरमनची गाडी बऱ्याच जणांचं किराणा थकलेला असतो, बुशावाला फोन करतो, ए पैसे का देतो, थांबावं, पेमेंट नाही, पगार नाही. एखादा डेअरीचा गवळी तिथे यायचा, गवळी कुठं जाईन सांगता येत नाही, गवळी कुठं बी संडासमध्ये फोन करतो, पैसे लागतात 200-500, गवळ्या जेवण लय बेकार आहे का सगळं त्याच्यावर असतं त्याचं, कटून का जायना पगारात, पण पैसे दे बुवा, आज माझी गरज आहे. झालं, आली गाडी लावली तिथं. गाडी लावल्यावर सीटमधलंही ध्यानात ठेवा. आणि बऱ्याचशा गाड्यांच्यामध्ये आता लय आतला विषय आहे, पण तो सांगतो तुम्हाला जरा इसकाटून. ते उजव्या बाजूने आला. आता बघा, ह्या ड्रायव्हिंग सीटवरून उतरला, जे डाव्या साईडची सीट आहे ती मोकळीच आहे, तिच्या खाली तिथं पाय ठेवतो, तिथं पिशवी बॅग पैशाची. उतरला, ही बाई मधल्या ह्याच्यावर दार लावलं, गाडी चालू ठेवली, AC on केला. हा बरं राहतं जरा, ती घाम येतो ना त्यामुळं, ती दाप लागते त्यामुळं, ती तुम्हाला आतलं कळायचं नाही. तिथून उतारला, डायरेक्ट स्वतःला जोखून दिलं, डायरेक्ट मिठीत घेतली, किसिंग चालू झाली. ह्यांना काय हे म्हणजे वासना असा विषय, लय इंटरेस्टिंग विषय आहे वासना, इतकं सोपे घेऊ ना. वासना असा विषय की तेवढ्या एकदा 5 मिनिटात माणूस तुमच्या वाचलेलं कर्ज, आपल्या असलेली जबाबदारी काय असन ती सगळं ते आपले आपल्या त्याच्यात चूक नाही, ती ती वरच्याच देणगी आहे ती. तो आणि प्रत्येक पुरुष सारखाच आहे, प्रत्येक स्त्री सारखीच आहे, त्याच्या भावना सारखे आहेत, सगळं सारखं आहे. ह्याच्यात जो तरण तो तारला. हा, कुठं गुतायचं कुठं नाही हे तुमच्या हातात आहे माऊली. त्याने काय केलं, आक्रमण केलं. पुरुषाला आक्रमण करायला आवडतं, तिने प्रतिसाद दिला. इथपर्यंत विषय ठीक आहे. काहींना बरेच काहींची सुरुवात अक्षरशः पायाच्या तळव्यापासून असते, तुम्हाला खरं सांगतो, काहींची कपाळापासून असते. एका किसने सुरुवात करायची, एक स्टार्टिंगचा एक पॉईंट असतो. प्रत्येकाचं काम जीवन हे वेगळं असतं. याने आपलं ओठाला ओठ मिळवले, रसपान ओठपान करायला सुरुवात केली. हा एक प्रकार आहे, रसपानवर मी बोललेलो आहे पाठीमागं.
ते केल्यावर आता याची लाळ आणि तिची लाळ मिक्स होणारच ना तोंडाला, सोपं आहे ना, होणारच का नाही? मग तिने ती जी पर्स होती ती उजव्या हाताला खाली ठेवलेली. काम चालू, कामाचा काही विषय नाही, जमीन नांगरणी चालू झालेली होती, नांगराचा फाळत्याचं काम करत होता आणि थोड्याशा किंचितशा मादक आवाजासहित प्रतिसाद मिळत होता. बघा सिच्युएशन, तुम्ही तर लय आज स्वर्गात गेला असता, लय स्वर्गात जातो तुम्हाला ना काय सांगू आता. ह्यांनी हिची उजव्या हाताला खाली जी पर्स होती त्या पर्समध्ये चेन ओढली. त्याचं ती क्रिया चालू असताना लक्ष होतं किंवा पर्स ओढली, त्या पर्समधून पांढऱ्या कलरचा रुमाल बाहेर काढला. फक्त रुमाल बाहेर काढला आणि स्वतःचे तोंड असे ओठ पुसले आणि रुमाल ठेवायला गेला. तर आता रुमालाचे म्हणल्यावर त्याचं लक्ष फक्त रुमाल ठेवायला, पर्समध्ये रुमाल ठेवायला गेली आणि परत एक दुसरी वस्तू काढली आणि त्याचं असं दोन हातांनी कान धरलं. याला वाटलं आता माझं होट चुकीत का काय, काय याचं होट कायचं काय, याचं कान धरलं. फार गाळ असतो माणूस, हा पुरुष आहे तू, तुला शरम वाटायला पाहिजे, कुठं घसरलाय तू. दोन का धर. ह्याला वाटलं आता काय तो ओटात ओठ आहे. डाव्या साईडला इथं उजव्या साईडला हात न्याला, एकच वारा असा केला. तुम्हाला विषय सांगतो का, सर्जिकल ब्लेड हा असा प्रकार असतो. ब्लेड पण किती म्हणजे धारदार असतं, त्याच्यापेक्षा महाग असू द्या, 4 पट 5 पट धारदार वस्तू एकच सर्जिकल ब्लेड म्हणतात, मेडिकलमध्ये मिळतं, सहज अशी तुम्हाला देत नाहीत. पण जे शासकीय मेडिकल आहेत, समजा आपला ससून असेल किंवा पिंपरी चिंचवड यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल असेल, याच्यासमोर जे मेडिकल नाही, इथं थोडा सैलपणा डिलसरपणा असतो, असा विषय. ते इतकं धारदार असतं की ते वापर करतात ऑपरेशन नाही का, असं नुसतं टेकावलं तरी फाटतं ते, भयानक वार. याला म्हणतात सिंगल एकच वार गडीगार. इतकं बेकार एखादं डुकराचं दड कसं ताड फाडतं, अर्ध कापल्यावर बकरं कसं ताड फाडतं जीवांच्या आकाताने, ते रक्तांची तिच्या अंगावचा कार्यक्रमच सगळा ती तिकडंच कोपच्यात त्या जागेत ते डाखालं, ते असं ताडफाड ताडफाड खाल्लं, अरे कोंबडं कापलं एवढं, त्याला असा कंप सुटतो. इंजिनवर हात ठेवला कधी एखाद्या गाडीवर, दर बेकार. काय होता काय कराय गेला, कशामुळं, वासनेमुळं ते पडलं. आता ही जी थुरली आहे दीपा, हिला पाटकुनी फोन, काम झाले पण अगं माझ्या अंगावले रक्त उडून ही उडाले. ते म्हणले तिथं तू पुस, कारण त्याला माहिती रिस्क आहे इथं. तवर ही दुसऱ्या गाडीने ते तिथं ते 6 सीटर असतात ॲपे, तिथं थोडी उतारली त्या डाब्यावर, तिने सांगितलं इथं इथं ये, ती आली. थोरली आली की तिच्याकडून 2 बिस्लरच्या बाटल्या, ते पुसलं बिसलं सगळं तिथं.
बॅग आधी ताब्यात घेतली, गाडी चालूच. ती कसं आहे, माणसाचा शरीराचा विषय असा आहे की एखादा नारळाच्या इकडं इकडे ती मेन आपल्या गळ्याला शिर आहे, हृदयातून पंप केल्यानंतर सगळ्यात जास्त रक्त ही मेंदू जातं. का तर मेंदू हाईटवर आहे, तुम्हाला माहिती आहे ना, डाळाला पाणी पळतं का नाही आणि चढाव लय उकरावं लागतं, आपल्या शेतकऱ्याला सांगतो. तसं ही डोक्याकून खाली पटकून रक्त निघून जातं. हा, रक्ताच काम अवघड आहे. कळतंय तुम्हाला, आग होती, वेदना होती, त्याचा मृत्यू तुम्हाला सांगतो कसा असतो गाळ शिरल्या माणसाचा, की डोळ्यासमोर अंधार, अशा काजळ चमकतात, पांढरं काही दिसत नाही का, त्या सगळ्या यंत्रणा क्षीण होत्या, त्यात रक्तच निघून जातं. भयंकर मृत्यू. अशा वेळेस फक्त ती जखम ते कळतं, कुठलाही विचार नसतो मनात, काय नसतो, आणि मोकळ्यापणाने जाऊन द्या गाडी जातो, तडफड मृत्यू, ती मरून पडलेलं आहे, सगळं बघितलं. हुशारपुरी त्यांच्या फोनला हात लावला नाही, आयफोन होता तरी नाही हात लावला. तिथून निघाल्या, चला म्हणले काम झाले, निघून. कुठला CCTV नव्हता, काय नव्हतं, काय नव्हतं. मरणाचा बोबाटा तुम्हाला माहिती आहे, कळतं कोणतरी बघतं कुठे गेलाय, फोनला म्हणजे वाचतोय पण उचलत नाही. ते बरोबर तिथं तास दोन तासांनी लोक आले, सगळे आली, पोलीस स्टेशन आलं. त्या पोलीस स्टेशनची परिस्थिती बघितली की ह्यात किती माणसं असली पाहिजेत, काय असली पाहिजेत, सगळं. शेत काय लय असे मोठे बँक लुटणारे एक्सपर्ट चोर नव्हते, टेक्निकली असे स्ट्रॉंग असे नव्हते, पोरीच होत्या स्वार्थी. यांच्या गाडीच्या याच्यावर पण फिंगरप्रिंट मिळाले, ती जाऊन द्या. आणि हे सापडले कशा, 3 दिवसाचे CCTV footage check केले पोलिसांनी, तर त्याच्यामध्ये ती थोरली होती. म्हणली थोरली आहे का, बरं. त्या गावातली त्या 2 महिला होत्या, ती म्हणलं हा ती उभी होती तिथं, त्या थोरलीचं अकाउंटच नव्हतं, मग तुझं तिथं काय काम, त्याच्याहून त्या कॅच झाल्या. कारण ती वरचलनी आहे शेवटी, ते एक होताच ना, पण म्हणजे पुरुष करता पुरुष होता, फक्त बाईमुळं गेलाय, तो गेलाय, तुम्ही जाऊ नका, अशी माझी मनापासून पांडुरंग चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी माऊली.